काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महसूल पथकाला कारवाई करण्यास रोखणाऱ्या दीपक लाटेवर गुन्हा दाखल झालाय. राहुरीच्या नायब तहसीलदार संध्याकुमार दळवी आणि तहसील कार्यालयातील दोन पथकं असे मंगळवारी 7 जानेवारीला सायंकाळी 6:30च्या सुमारास चिंचोली तालुका राहुरी या ठिकाणी गौण खनिजावर कारवाई करत असताना चिंचोली येथे आरोपी दीपक लाटे यानं त्याची दुचाकी तसेच फॉर्च्युनर वाहन ही फिर्यादी आणि तहसील पथकाच्या वाहनांसमोर आडवी लावून तसेच 20 ते 25 लोकांना रस्त्याच्या मध्यभागी गोळा करून निवासी नायब तहसीलदार यांचा रस्ता अडवत भांडणाचा खोटा बनाव करून निवासी नायब तहसीलदार संध्याकुमार दळवी आणि महसूल पथक करत असलेल्या सरकारी कामात अडथळा निर्माण केला, अशी फिर्याद राहुरीच्या निवासी नायब तहसीलदार संध्याकुमार दळवी यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी आरोपी दीपक लाटे याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.